राम राम मंडळी, राम राम. दणक्यात स्वागत आहे यूट्यूबवर तुमचं. दणक्यात फॉलो करून घ्या तुमच्या भावाला. तुमचा भाऊ आज आला होता व्हिएतनामची मकर संक्रांत दाखवायला. म्हणजे इथं अशा हेवी पतंगी ना, अशा खतरनाक पतंगी ना, तुम्हाला सांगतो, तुम्ही माझ्या मागं बघू शकतात नाही का. इकडं त्यानं बीचवरती सगळा कार्यक्रम केला होता. म्हणजे ना लोक बीचवरती एन्जॉय पण करू शकतात, पतंगीचा पण एन्जॉय घेऊ शकतात नाही का. असं नाही का बा पर्सनल, लहान लहान मुलं पण छोटे छोटे पतंगी उडवीत होते, पण लोकांना जास्त मजा येते बीचवरती पाण्यात खेळून या पतंगीसोबत फोटो वगैरे काढण्यासाठी नाही का. व्हिएतनामचा जर तुम्ही व्हिएतनामला येणार असाल तर वुंगतावच्या शेजारी ना फुक हाय म्हणून एक छोटं सिटी आहे, तिथं हे भरतं. त्याच्यानंतर ते पण काही दिवसच भरतं व्हिएतनाम, वर्षातले 4 ते 5 दिवस हे फेस्टिवल भरतं नाही का. 4 ते 5 वेळा, सॉरी, 4 ते 5 वेळा भरतं. तुम्ही नक्की येणार असाल ना व्हिएतनामला तर हे फेस्टिवल व्हिजिट करायला विसरू नका नाही का. इव्हिनिंगचा आता थोडा दुपारचा टाईम होता नाही का, पब्लिक बी कमी होतं. इव्हिनिंगला भयानक पब्लिक आणि भयानक सीन आहे तुम्हाला सांगतो. इकडं भयानक बीच वगैरे एन्जॉय बिन्जॉय फुल राडा इकडं. कॅफे बिफे, जेवण बिवण, सी फूड. जर तुम्हाला सी फूड आवडत असेल तर इकडं बेस्ट सी फूड पण आहे तुम्हाला सांगतो, काही विषय नाही. बाकी मग करू दणक्यात स्वागत नाही का यांचं. मग आपलं दणक्यात एन्जॉय करायला सुरुवात करू. इकडं मासे विषय बा तुम्ही आता काय काय प्रकारचे मासे, म्हणजे जवळजवळ अख्खा समुद्रच उडावला होता यानं नाही का. समुद्रामधले अख्खे प्राणी, बाहेरचे पण काही प्राणी होते तुम्हाला सांगतो. हे आता समुद्रातले सी फूडमधले मासे बिशे, डॉल्फिन विल्फिन नाही का, ते ऑस्टर बिस्टर काय म्हणते, अख्खे प्राणी उडून टाकले आहे ना दणक्यामध्ये. तुम्हाला सांगतो, काय विषय नाही ठेवला होता. इकडं तर तो गोडा नाही का, आपण लहानपणी गोडा गोडा पकडायचो त्याला, तो गोडा सुद्धा उडावला होता याने इकडं. असं हे सगळं फेस्टिवल इकडं तुम्ही पाहू शकता नाही का. एन्जॉय घ्या दणक्यात. इकडं पब्लिक पूर्ण पाण्यामध्ये एन्जॉय घेऊन आता संध्याकाळी इकडं फुल गर्दी राहील बरं का, फुल म्हणजे विषयच नाही. पण इकडं एक गुड्डी गेली होती बादली भरून समुद्रात पाणी भरायला गेली होती ही गुड्डी. आता हिला काय बोलावं काय मला कळाना नाही का. इकडं पहा तुम्हाला सांगतो वरती ते काय उडावले मासे दणक्यामध्ये. अ बाबो, तिकडं माणसं उडावले होते व्हिएतनामचे, बा दोघं जण बाबो बाबो. काय विषय नाही तुम्हाला सांगतो, खतरनाक काम आहे यांचं व्हिएतनामचं. काही म्हणजे आता सध्या एवढं ट्रेंडिंगला आहे ना व्हिएतनाम फिरायच्या बाबतीमध्ये. बाकी सगळ्या कंट्र्यामध्ये तुम्हाला फुल फसवणूक चालू आहे तुम्हाला सांगतो. व्हिएतनामला नक्की या फिरायला नाही का. दणक्यामध्ये बीच बीच इकडं नॅचरल थिंग्स एकदम खतरनाक आहे. चला मग आपण थोडं ना आता वरती जाऊ. वरती अजून काय काय प्राणी उडवले आहे ना पहा तुम्हाला दाखवतो. आता पहिलाच हा घोडा होता नाही का, घोडा मस्त दावणीला बांधून उडावला होता आहे ना दणक्यात. पुढं मग मस्त वेगळे तुला सांगतो अजून कासव बिसव ते पुढं दिसतंय तुम्हाला. तिकडं बा ते माणसं बिनसं त्यांच्या वर त्यांना ते काय तो काय मला कळलं नाही भाऊ, पण दणक्यात अख्खे प्राणी बनवून फुगून उडावले होते आहे ना. लोक मस्त एन्जॉय घेत होते दणक्यात, काही विषय नाही. तुम्ही दणक्यात फॉलो बिलो करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या यूट्यूबला पण नाही का. राडा वाहू द्या, ढील नका देऊ तुम्ही ढील. इकडं बा काळे निळे मासे दणक्यात, दे दणकान श्रीलंका होऊ दे खर्च.
पुढं तिकडं दोन डॉल्फिन फुगवायचं काम चालू होतं भाऊ दानक्यामध्ये, काय विषय नाही. इकडे छोटे छोटे डॉल्फिन उडवले होते, नाक बीक दानक्यात. तिकडे तेव्हा ते मोठा डॉल्फिन फुगवायचं काम चालू होतं भाऊ दानक्यात. हा प्राणी काय मला कळाला नाही, हा काय प्रकार होता काय <laughs> लाला, हे काय ते गोम बीम होती का काय काय माहिती, पण हा प्राणी काय आपल्याला कळाला नाही का. बाकी सगळं ठीक होतं नाही का, बाकी आले लक्षात दानादन. तिकडे तेव्हा ते फुगवायचं काम चालूच आहे दानक्यामध्ये यांचं. संध्याकाळपर्यंत मोकार करतील मोकार का ना म्हणणार, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. हे कासाव पहा आता, हे कासाव सुद्धा उडवले त्यानं तर पाण्याच्या बाहेर घालून ते जिथं कसं राहिलं मला ते कळाना. इकडे बा, इकडे तयारी चालूच होती अजून तुम्हाला एक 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 आयटम. जे देवमासा फुल राखीस आहे तिकडचा बा, तो केवढा राखीस उडू राहिले, हा त्याच्यापेक्षा मोठा राखीस भरून राहिले तिकडं. हे व्हिएतनामचा ट्रॅडिशनल ड्रेस आहे, तुम्हाला सांगतो नाही का, तुम्हाला माहिती नसेल तर. आपला जसा कुर्ता आहे ना तसा यांचा ट्रॅडिशनल ड्रेस आहे, आपला पंजाबी ड्रेससारखा नाही का, या लोकांचा ट्रॅडिशनल ड्रेस आहे तो व्हिएतनामचा. कसा काय व्ह्यू, मजा आहे ना, हे भारी का नाही?
Lên cà phê nồi lên nè.
तुम्ही व्हिएतनामला आले तर नक्की या. असे छान छान व्हिडिओ तुमचा भाऊ टाकीत राहणार यूट्यूबला, काय विषय घेऊ नका तुम्ही. तुम्हाला सगळे म्हणजे मी जेवढ्या जेवढ्या ठिकाणी जाईन ना तिकडे व्हिएतनाम आपला यूट्यूबचा पूर्ण एक ब्लॉगसुद्धा टाकीत जाणार, त्याच्यामुळे तुम्ही ना यूट्यूबला पण सबस्क्राईब करून टाका, दणक्यात विषय खोल करून टाका. बघा इकडं कसे प्राणी उडवलेत दणक्यामध्ये, काय विषय नाही भाऊ.
पहा.
तुम्हाला सांगतो बीचवरची गारगार हवा आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो हे सगळे पतंगी बितंगी एक वेगळीच वेव वेगळीच होती. तुम्हाला सांगतो लय मजा आली, तुम्हाला सांगतो लय एन्जॉय घेतला मी तुमच्या भावाने. तुम्ही पण या नक्की व्हिएतनामला एन्जॉय केला. बा उडाला होता बा आपला देवमासा उडावला त्यानं, त्याची तयारी चालूच होती मागाशी नाही का. एक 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 मासे सुद्धा उडावले आहे ना दणक्यात.
बाकी असेच ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही तुमच्या भावाला पहिले सबस्क्राईब करून घ्या, घ्या लगेच सबस्क्राईब करून टाका.